तुवा मारिले एक सराय, झाडे झाडोनी संग्रामा समग्राय वन चौफेरा विंदासिले.
हा म्हणले 14,000 म्हणले कोण वनरक्षक होते आणि काय केलेले तो एकट्याने काय म्हणले त्यांचा असणारा नाश केलेला आहे आणि राजा रावणाचा एवढा जो वन होता त्याचा सुद्धा विध्वंस केलेला आहे. असा महान तो युद्ध आहे असा सुसेन राज मात्र हनुमंताला बोलू लागलेला आहे.
जम्बुमाली प्रधान पुत्र तुवा मारिला किया कुमार इंद्रजितासी करोनी शास्त्राय रणी सत्वर गांजीला.
हा म्हणले राजा रावणाचा असणारा म्हणजे अख्ख्या कुमार असणारा महान होता आणि काय म्हणले असणारा प्रधानाचा असणारा मुलगा आहे. हे सुद्धा काय केलं म्हणले तो असणारा त्यांचा असणारा म्हणजे का म्हणजे क्षणात असणारा काय केले त्यांना मात्र असं मात्र लागलेला आहे.
वाचक सूचकांनी आपापले नावे नोंदवावे.
देखोनिया समुख रावणा
वाचक सूचकांनी आपली नावे नोंदवावी.
तुवा करोनिया पुच्छ सनाय तिकट वनाग्नी करोना हृदय दशानन वंदिला.
हा म्हणले तो म्हणले राजा रावणा समोर म्हणले असणार काय केलेलं आहे म्हणले म्हणले शपटाचा असणारा म्हणले आसन केलं होतं आणि तिथं म्हणले असणारा राजा रावणाला सर तुझा काय केलेला आहे, तुझी पराक्रम दावलेला आहे. असा असणारा कोण हनुमंताला मात्र बोलू लागलेला आहे.
आगी लावणी पुच्छासी जाळिले दही मुख्यासी भस्म करून या लंकेसी सीता सुद्धीसी आणिले.
हा म्हणजे पूर्वी जे रामायण झालेलं आहे आपण ऐकलेलं आहे, हे मात्र कोण असणारा कोण वैद्य राज असणारा सुसेन कोणाला सांगू लागले हनुमंताला सांगू म्हणजे हे तो काय केलेलं आहे मोठं मोठं कार्य केलेलं आहे. आता सुद्धा म्हणले असणार हे कार्य तुला करायचंय असा सुसेन मात्र बोलू लागलेला आहे.
एकाले एक आपण अर्धरात्री तुवा जाणार अनुनी महापाषाणाय सेतु बंधना संपविले.
हा म्हणजे रातोरात काय केलेलं आहे बाकीचे सहकारी होते हो पण काय केलेलं आहे मोठे मोठे पाच पाच पर्वत म्हणले आणले आणि समुद्रावर काय केलेलं आहे सेतूच म्हणले तुम्ही असणार सिद्धीला लावलेलं आहे. असे महान कार्य तुझ्याने केलेले आहेत असं म्हणले पुढचं कार्य सुद्धा तुला साध्य होईल असा सुसेन मात्र बोलू लागलेला आहे.
अति संकट ही सगम करो नाही खांदी वाहून लक्ष्मण वीर इंद्रजित धारुणाई तू ऐकले मारविला.
हा म्हणले इंद्रजीचा सारखा असला महान योद्धा होता काय म्हणले इंद्राला जिंकणारा असणारा इंद्रजीत. कारण म्हणले काय केलं, लक्ष्मणाला तो खांद्यावर घेतलं आणि काय त्या इंद्रजिताचा लक्ष्मणाच्या हाताने त्याचा काटा काढा. असा एक तू महान आहेस असा असणारा मात्र सुषेण बोलू लागलेला आहे.
मनी न धरवती धरिताई तिथी कर्मे केली हनुमंताई भक्ती उत्तम कपीनाथाई श्रीराम मुख्यार्था बंधू उठवी.
पुढील सूचक नारायण तांदळे. पुढील सूचक नारायण तांदळे. चला.
हा म्हणले इथून असे कितीतरी कार्य केलेले आहेत असा असणारा कोण सुषेण मात्र हनुमंताला असणारा मात्र बोलू लागलेला आहे.
शीघ्र जावनी आपण उदय येत भासोवनाई योगी दिव्य औषधी अनुनाई बंधू लक्ष्मणा वाचवी. धरी कर्मे केली हनुमंताय भक्ती उत्तम कपिनाथा श्रीराम मुख्यार्था बंधू उठवी.
आत्मस्वरूप गणेशु केली स्मरण, सकळ विद्यांचे आदी चरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे. हनुमंतरायाचं असणार गुणगान गाऊ लागलेले तर कारण हनुमंतराय तू मनामध्ये जी येणार नाही अशा प्रकारची कामं केलेली असतो. कारण कामाचा जर विचार करायचा म्हणलं तर शक्तीची जशी युक्ती आहे त्याच्यापेक्षा तुझी प्रतियुक्ती पुढची आहे. अशी तू कामं करतोस हनुमंता, तुझ्याशिवाय काम होणार नाही रे.
शीघ्र जावनी आपण उदय न येता भासवताय योगी दिव्य औषधी आणोना बंधू लक्ष्मणा वाचवी.
बंधू लक्ष्मण वाचवी. हनुमंता, आता वेळ राहिलेली नाही रे बाबा, लवकर जायचंय, माझ्या बंधूचा असणारा जीव वाचवायचाय. तुला आताच्या आता जावा लागेल. सूर्योदय होण्याच्या अगोदर लक्ष्मणा तू औषधी घेऊन ये रे बाबा.
पूर्वी वैर जांबवंते तुझा लागी सांगितले होते, त्यांची जावनी या द्रोणाद्री ते दिव्य औषधे आणावे.
दिव्य औषधी ते आणावे. हनुमंता, अरे याच्या पूर्वी तुला सांगितलेलं बाबा, ज्ञानी असताना तो जांबुवंत आहे, त्या जांबुवंतानं सांगितलंय औषधी कुठं आहेत, द्रोणागिरी पर्वत कुठं आहे, याची सर्व तुला माहिती आहे हनुमंता.
त्या पर्वताच्या दक्षिण शिकारी औषधी थोर थोरी द्रोण द्रोण ऐकत. त्या पर्वताच्या दक्षिण शिकारी दिव्य औषधी थोर थोरी ऐका त्यांच्या नामाची कुसरी सविस्तरी सांगेन.
सविस्तरी सांगन. हनुमंता, अरे तो द्रोणागिरी पर्वत आहे, तो द्रोणागिरी पर्वताच्या दक्षिण बाजूला कोणकोणत्या औषधी येतात, त्या कोणत्या नावाचे आहेत त्यांचं नाव सांगतो, ऐक रे बाबा.
पहिले विसैले होती पूर्ण, विसैले करणी ती साबिदान, अतियुक्तीने आपण योग्य शोधून आणावी.
वेगे शोधून आणावी. हनुमंता, अरे शल्य आणि विशल्य. शल्य म्हणजे आपल्या शरीरावर झालेला जो घाव आहे तो नाहीसा करण्यासाठी वापरला जातो आणि ती जी औषधी आहे तिला विशल्य म्हणतात. तिचं नाव ऐक रे.
सवय भाव जाती बुजोना, शते गणपती आपण अंगी राहो न शके वना, सुवर्ण जाना तिस नावा.
सुवर्ण जाना तिचं नाव. हनुमंता, अरे अंगावर लागलेले जे बाण आहेत आणि त्या बाणाला नाहीशी करणारी सुवर्ण नावाची जी वनस्पती आहे ती वनस्पती आणायची बाबा. मी नाव सांगू लागलेलो आहे. द्रोणागिरी पर्वतावर गेल्यानंतर तुला ज्या औषधी आणायच्या त्या औषधीची यादी सांगतो बाबा.
पाने सीता सुकुमारा, कृपण शकती चंद्रकाराय, फळे हिरवी सुंदरा, रक्तांबारा फुले तिची.
रक्तांबर फुले तिची. अरे दुसऱ्या वनस्पतीचं नाव सांगू लागलं नाही आणि चंद्राची किरण सुद्धा तिला सहन होत नाही ते अशा प्रकारची लाल बुंद दिसणारी वनस्पती आहे ही तिसरी वनस्पती आहे रे हनुमंता.
वाचवया लक्ष्मणाय करावे सवे गगमनाय, म्हणून दिले दोन्ही चरणाय, योगी प्रायण
हॅलो, बाहेरून आलेल्या वाद्य सूचकाचं स्वागत आहे. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
दोही गायन
करावे.
पारनेरकर आल्याबद्दल धन्यवाद.
करावे. अरे हनुमंता, माझ्या बंधूचा असताना जीव वाचवायचा आहे आणि जीव वाचवण्यासाठी लवकरात लवकर जायचंय, औषधी आणायच्यात.
स्वागत.
तुला ज्या ज्या औषधी आहेत त्या औषधीची यादी सांगितली. उठ बाबा लवकर, आत्ताच्या आता जा, औषधी घेऊन ये.
तुवा मुचा जीव दाताय, तुवा चुकवली भव्य व्यताय, बहु बोलले न गडे सर्वताय, सद्गुरु तत्वता तू अम्मा.
सद्गुरु तत्वता तू आम्हा. अरे हनुमंता, तुला खूप विनंती केली आहे, आता विनंती आहे, गुरुपाशी विनंती करण्याची काय गरज आहे बाबा? तू आमचा गुरु आहेस. आताच्या आता उठ, द्रोणागिरी पर्वतावर जा आणि औषधी घेऊन ये रे बाबा.
तुझने चुकलो भव भ्रमाय, तुझने आम्हा श्रीराम प्रेमा, प्रिय होय वन रामाय, पलंग व मावट वेगी.
पलंगवमा उठ वेगी. अरे हनुमंता, तुझ्यासारखा असताना आम्हाला कोण आहे वक्ताय आणि तुझं कार्य करण्यासाठी सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचा तू हनुमंत आहे. लवकर लवकर उठ बाबा, सूर्योदय होण्याच्या अगोदर तुला औषधी आणायच्यात, वेळ करू नको रे.
चित्ती धरोनी रघुनंदनाई करावे सवेग प्रयाणाई, त्याने सकळ अर्थ संपवून विजय होऊन
या समोर या, बसायला समोर या.
विजयी होऊन येशील. अरे, तू प्रभू रामचंद्राचा भक्त आहेस ना, मग तुझं असणारं कार्य कशा प्रकारचं आहे? नामस्मरण असणारं तुझ्या ध्यानामध्ये दृश्य, द्रष्टा आणि दर्शन ही त्रिपुटी तुझ्याकडे आहे. जिथं पाहावा तिथं नामस्मरण आहे आणि तू निश्चित विजयी होशील रे हनुमंता.
माझ्याने स्वामी श्रीरामयासी, माझ्याने भक्ती सुख वानरासी, ते मज सांगसी स्मरणासी, ऐसे मानसी न मानावे.
ऐसे मानसी न म्हणावे. अरे हनुमंता, तुला कार्य सांगितलंय, पण मनामध्ये तुझ्या एवढं येऊ देऊ नको रे बाळा. मी करायलोय, माझ्यामुळे सगळं व्हायलंय. हा माझा असणारा अहमपणा जो आहे तो बाजूला ठेव आणि औषधी आणले लक्ष हनुमंता.
प्रेमाची जाती ऐसीच आहे, बोलता मागे पुढे न पाहे, ऐसी कोणी एक स्थिती आहे, जाणता होये तू एका.
पुढील वाचक सूचक गोवर्धन संभाजी बडे दोघं बापलेकाची जोड आहे.
तू एका.